संभाजीनगरची लाईफलाईन समजली जाणारी अ, जालना रोड आता अ, मोकळा श्वास घेणार आहे. जालना रोडवरील जे काही अतिक्रमण होतं ते आता महानगरपालिकेकडून काढण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात पोलीस फाटा आणि इथं महानगरपालिकेचे अधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज ही कारवाई होणार आहे, ज्याच्यामध्ये अ, जालना रोडवरील अ, जे काही अतिक्रमण आहेत ते सर्व काढण्यात येणार आहेत आणि अ, यामध्ये पाचशेच्या वरती अधिकारी आपल्याला इथे अ, जमलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात अ, क्रेन असो किंवा जे सी बी इथे अ, आणण्यात आलेले आहेत आणि महानगरपालिकेमधील ही अ, मराठवाड्यातील सर्वात मोठी कारवाई आपण म्हणू शकतो अशी ही कारवाई होणार आहे. आणि जालना रोडच नव्हे तर संभाजीनगरमधील बहुतांश आता अतिक्रमण काढण्यात येणार आहेत. अ, सहाशेच्या वरती जे अतिक्रमण आहेत, जे घर आहेत किंवा मालमत्ता आहे ती अ, आता महानगरपालिकेकडून काढण्यात येत आहे. आणि आपण पाहिलं तर या कारवाईमध्ये बहुतांश वेळा जे नागरिक असतात त्यांनी सुद्धा आता त्यांना आधी अ, ही सगळी माहिती दिली होती की आम्ही अतिक्रमण काढणार आहोत, त्यामुळे आता नागरिक सुद्धा याला सकारात्मक घेतील का हेही पाहावं लागेल, कारण की अ, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून आणि महानगरपालिकेकडून सतर्क अ, राहिलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे पोलीस ब- बंदोबस्त सुद्धा वाढवलेला आहे. आपण इकडे पाहिलं तर अग्निशामक अ, गाड्या असो किंवा मग अ, ॲम्ब्युलन्स असो हे सुद्धा इथं अ, आणून ठेवलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा जर काही घडलं तर त्याला महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन अ, हे योग्य अ, प्रकारे नियोजन करू शकतील असं ह्या सगळे नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि ते जे प्रमुख अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, डी सी पी असो किंवा मग नंतर महानगरपालिकेचे हे इथं उपस्थित आहेत आणि आता ही कारवाईला सुरुवात होणार आहे. परभणी अ, मराठवाड्यातील ही सर्वात मोठी कारवाई, इतिहासातील सर्वात मोठी कारवाई आपण म्हणू शकतो. आणि आपण पाहिलं तर या कारवाईतून कुठे ना कुठे आता अ, संभाजीनगरमधील जी लाईफ लाईन म्हणून ओळखल्या जाणारा जालना रोड आता तो मोकळा श्वास घेणार आहे. आज जिल्ह्यातील सगळ्यात मोठी आतापर्यंतची अ, अतिक्रमण कारवाई करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत डी सी पी प्रशांत स्वामी सर आहेत. अ, सर, कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि काय नियोजन केले तुम्ही?
अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिकेच्या पाच टीम आहेत. त्या प्रत्येक टीमसोबत आमचा पुरेसा बंदोबस्त दिलेला आहे.
अ, माझ्यासोबत आमचे दोन ए सी पी आहेत, पी आयज आहेत, अ, जवळपास तीनशे पोलीस अंमलदार आहेत. या व्यतिरिक्त काही रिझर्व्ह फोर्स आहे, स्ट्रायकिंग फोर्ससुद्धा आहे. बंदोबस्तासाठी आम्ही पूर्ण तयार आहोत. नागरिकांनाही आमचं आवाहन राहील प्रशासनाच्या वतीनं की त्यांनी याच्यामध्ये सहकार्य करावं.
आपण पाहू शकतो की महानगरपालिकेची कारवाई सुरू झाली आहे. मोठ्या प्रमाणात जे काही अतिक्रमण आहे ते अशा प्रकारे जेसीबी फिरवून तोडल्या जात आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात अ, पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अ, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त अ, इथे ठेवण्यात आलेला आहे आणि आपण पाहू शकतो की ही कारवाई सुरू आहे. आपल्यासोबत अ, अ, उप आयुक्त आहेत, अ, त्यांच्याशी आपण बोलूया. अ, सर, कारवाई सुरू आहे, अ, किती कारवाई करण्यात येणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही नियोजन केले?
नाही, आजची ही कारवाई जी आहे ती केम्ब्रिज चौकापासून ते एपीआय कॉर्नरपर्यंत आहे आणि या कारवाईसाठी आम्ही साडेतीनशे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि तीनशे पोलीस कर्मचारी असा मोठा फौजफाटा घेऊन आलेलो आहे. त्यासोबत आमच्यासोबत जेसीबी आहेत, वीस आहेत, पाच पोकलेन आहेत आणि पंधरा वीस टिपर्स आहेत आमचे. त्या पद्धतीने आता जेवढे सर्व्हिस रोडमध्ये असते कच्च्या स्वरूपाची, पक्क्या स्वरूपाचे जे व्यावसायिक आस्थापना आहेत त्या प्राधान्याने आम्ही निष्कासित करणार आहोत.
आपण अ, जे काही अतिक्रमण धारक आहेत त्यांच्याकडून काही विरोध आ- होत आहे का?
नाही, अतिक्रमणधारकांना त्यांची स्वतःची जागा जर असेल तर विरोध करण्याचा प्रश्न निर्माण होतो. ही जागा शासकीय जागा आहे. शासकीय जागावर त्यांनी महानगरपालिकेची कुठलीही परवानगी न घेता जर करत असतील तर ते निश्चितपणे त्यांनाही माहिती आहे त्यांची चूक आहे म्हणून, त्यामुळे ते विरोध करण्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
बरं, कारवाई क- कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
कारवाई या शहरामधले जे मुख्य रस्ते आहेत त्या सर्व मुख्य रस्त्यांवरती जे अतिक्रमण आले आहे सर्व्हिस रोडवरती, ती सर्व निघेपर्यंत कारवाई निरंतरपणे सुरू राहील.
अ, काय नागरिकांना काय आव्हान असणार आहे जे काही?
स्वतःचं आर्थिक नुकसान टाळावं पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी अद्यापर्यंत महानगरपालिकेची परवानगी घेतलेली नाहीये त्यांनी स्वतःच्या याच्या गुंठेवारी करून घ्यावी. गुंठेवारीमधून आपली मालमत्ता नियमितीकरण केल्यास महानगरपालिकेला ते म्हणजे ते नियमितीकरणामध्ये आल्यानंतर त्यांना त्याचा फायदा निश्चितपणे होऊ शकेल. त्यामुळे त्यांनी नियमितीकरण करावं गुंठेवारीमधून आणि रेग्युलर याच्यामध्ये टॅक्स पेईंग आपल्या महानगरपालिकेला करावी, एवढंच आव्हान आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर ही मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे आणि याप्रमाणे जे काही अतिम अतिक्रमण असतील ते आता महानगरपालिका बुलडोजर फिरून, जेसीबी फिरून काढण्यात येत आहेत. विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.